तर मंडळी, आपण या व्हिडिओत makarsankrantiचा पुण्यकाळ, makarsankranti दिवशी कुठले कार्य करावे व कुठले कार्य करू नये, makarsankranti देवी कशावर बसलेली आहे, कोणत्या दिशेहून कोणत्या दिशेस जात आहे व कोणत्या दिशेस पाहत आहे, देवीचे वाहन कोणते आहे, त्याचबरोबर makarsankranti दिवशी देवीने कोणते वस्त्र घातलेले आहेत व काय खात आहे, makarsankranti दिवशी कोणते दान करावे व कोणते नाही व आपण कोणत्या रंगाचे कपडे घालावे व कोणत्या रंगाचे कपडे घालू नये याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, makarsankrantiचा पुण्यकाळ सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या दिवशी तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावावे, तीळ होम करावा. त्याचबरोबर तीळ तर्पण, तीळ भक्षण, तिळदान अशा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापाचा नाश होतो. 1945 वार रविवार 14 जानेवारी रोजी 2:43 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. makarsankranti देवीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. देवीने काळे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये भाला घेतलेला असून हळदीचा टीका लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रांना भक्षण करत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या दिवशी पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व मद्यपान व मांसाहार सेवन करू नये व ब्रह्मचर्य पाळावे. संक्रांतीच्या काळात काय दान करावे? तर मंडळी, नवी भांडी, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय इत्यादी आपण दान करू शकता. makarsankrantiच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. देवीने काळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण ते वर्ज्य करावं. त्याचबरोबर makarsankrantiच्या दिवशी स्त्रियांनी लाल किंवा पिवळा रंग परिधान करावा, यामुळे आपल्या सौभाग्यात वाढ होते. makarsankrantiविषयी महत्त्वाची माहिती ऐका. दरवर्षी makarsankranti संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला शास्त्रीय आधार नसतो, यामुळे अशा अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये. makarsankrantiच्या दिवशी संक्रांती देवीने संकासुराचा या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे.
त्याचबरोबर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्यांच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. त्यामुळे संक्रांत हा सण साजरा केला जातो. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौर महिना म्हणून ओळखला जातो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभरात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव साजरा केला जातो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.